शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकॉन नक्की लावा आपण व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे दक्षिण भारतात एक हलकं कमी दाबाचं क्षेत्र तर किंवा एक सर्क्युलेशन चक्राकार स्थिती आहे उत्तर भारतात एक डब्ल्यू डी सरकतो आहे या उपग्रहाच्या चित्रामध्ये आपण बघतो की दक्षिण भारतातील कमीदाबादचं क्षेत्र हे अरबी समुद्रात सरकत आहे उत्तर भारतात अतिउत्तरला डब्ल्यू डी असून राजस्थानच्या दिशेने एक नवीन डब्ल्यू डीचं वातावरण आज सरकण्याची शक शक्यता आहे मध्य भारतावर फारसं ढगाळ वातावरण किंवा पावसास अनुकूल परिस्थिती सध्या तरी नाही आहे सध्याचं तापमान बघितलं तर राजस्थान गुजरातमध्ये उष्णतेची लाट असून चाळीसशे पार तापमान गेलं आहे हेच तापमान हळूहळू महाराष्ट्राकडे आणि मध्य प्रदेश छत्तीसगड आणि ओरिसाकडे सरकण्याची शक्यता आहे आणि याही भागात उष्णतेची लाट आज उद्या सुरू होऊ शकते असा अंदाज आहे असा महाराष्ट्रामध्ये मुख्यत्वे करून उत्तर महाराष्ट्र मराठवाडा आणि विदर्भ असा प्रभाव असण्याची शक्यता आहे आणि जवळपास चौदा पंधरा सोळा या कालावधीत ही उष्णतेची लाट राहण्याची शक्यता आहे सतरा तारखेपासून मात्र उष्णतेच्या लाटेचा प्रभाव काही अंशाने कमी होण्याची शक्यता आहे मध्ये एकोणीस तारखेला एक विदर्भात चाळीसशे पार तापमान राहील साधारण थोडं पावसाळी वातावरण दक्षिणेत तयार होत असल्यामुळे वीस एकवीस तारखेला तापमानात घट होण्याची शक्यता आहे कारण या भागात काही अंशाने गारपीट होण्याची शक्यता आहे जे एफ पी एस मॉडेलमध्ये आपण आपण बघतो आहोत की केरळ तामिळनाडूमध्ये पावसाळी परिस्थिती आहे उत्तर भारतात आणि पूर्व भारतात देखील डब्ल्यू डीचा प्रभाव आहे उद्या दक्षिणेतील प्रभाव कमी होण्याची शक्यता असून थोडं केरळमध्ये वातावरण राहील उत्तर भारतात डब्ल्यू डी आणि पूर्व भारतातही डब्ल्यू डीचा प्रभाव कायम आहे दक्षिणेतील वातावरण चौदा तारखेला कमी होईल मात्र उत्तर भारतात डब्ल्यूडी सक्रिय राहणार आहे पूर्व भारतातील अनेक राज्यांमध्ये जोरदार पाऊस होणार आहे तीच परिस्थिती आपण पंधरा तारखेला देखील बघतो आहोत साधारण सोळा तारखेपासून वातावरणात बदल व्हायला सुरुवात होईल आणि महाराष्ट्रात थोडी ढगाळ परिस्थितीचा अंदाज आहे आपण विदर्भाच्या दिशेने किंवा छत्तीसगडला पावसास अनुकूल ढग निर्माण होऊ शकतात किंवा पूर्वेकडून थोडं वातावरण बदलू शकतं त्या दरम्यान एक चक्रकार से थी। किरता में प्रभाव टाकू शकते तसा विशेष प्रभाव मात्र या सिस्टमचा दाखवलेला नाही एकोणीस तारखेला दक्षिणेतील सिस्टम ही कर्नाटक केरळ तमिळू असा प्रभाव टाकण्याची शक्यता आहे आणि वातावरणात मोठा बदल हा वीस तारखेपासून जाणवतोय त्यामुळे मान्सूनपूर्व पावसाची परिस्थिती साधारणपणे मान्सून पूर्व पावसाचे काही वैशिष्ट्य आहेत त्यामध्ये तो साधारणपणे स्थानिक किंवा पूर्व दिशेने किंवा दोन्ही समुद्रातून वातावरण निर्माण होऊन येणारा पाऊस असतो डब्ल्यू डीचा प्रभाव संपुष्टात येऊन मान्सून पूर्व पावसाचं वातावरण तयार होत असतं एकवीस तारखेला आपण बघतो की ओरिसा छत्तीसगड मध्य प्रदेश महाराष्ट्र कर्नाटक केरळ या काही भागात पावसा निर्माण होईल या काळात खूप पाऊस होणार नाही परंतु मार्चमध्ये पावसाची हजेरी मात्र लागण्याची शक्यता आहे आपण या ठिकाणी बघतो केरळ तामिळनाडूमध्ये सध्या पावसास अनुकूल परिस्थिती आहे गेल्या अठ्ठेचाळीस तासात जोरदार पाऊस या भागात झालेला आहे तेरा तारखेला पावसाचा प्रभाव दक्षिण भारतातील कमी होतोय उत्तर भारत आणि पूर्व भारतातही डब्ल्यू डीचा हलका प्रभाव आहे चौदा तारखेला दक्षिणेतील कमी दाब कमजोर होईल मात्र उत्तर भारतात पूर्व भारतात डब्ल्यू डीचा हलका प्रभाव राहणार आहे पंधरा तारखेला आपण बघतो तो उत्तर भारतात डब्ल्यू डी सक्रिय राहणार आहे सोळा तारखेला दक्षिणेतील प्रभाव कमी राहणार आहे सतरालाही विशेष प्रभाव नाही अठरालाही विशेष प्रभाव नाही एकोणीसलाही विशेष प्रभाव नाही वीस तारखेला पूर्वेकडून म्हणजे ओरिसा पश्चिम बंगाल छत्तीसगड असं थोडं वातावरण तयार होण्याची शक्यता आहे एकवीस तारखेलाही याचा प्रभाव कमीच आहे केवळ बावीस तारखेपर्यंत अंदाज बघतो परंतु प्रत्येक दिवशी या अंदाजाचा प्रभाव कमी होताना दिसतोय आपण या मॉडेलचा जर धावता अंदाज बघितला तर आपल्या लक्षात येईल की कशा पद्धतीने सिस्टम बनतायत आणि त्या कशा संपुष्टात येत आहेत महाराष्ट्रामध्ये आपल्याला मार्चच्या सुरुवातीला पहिल्या आठवड्यात देखील पावसाळी वातावरणाचा अंदाज स्पष्ट झाला होता आणि आताही एक पावसाचा अंदाज स्पष्ट होतोय परंतु त्याचा फार प्रभाव महाराष्ट्रात वाढण्याची शक्यता नाही आपण जर अंदाज बघितला तर महाराष्ट्रामध्ये अजून देखील मार्चच्या वातावरणासंदर्भात अतिशय अनियमितता आहे आणि त्यामुळे हे वातावरण कसं आहे यावर आपण लक्ष ठेवून आहोत महाराष्ट्राच्या वातावरणावर पंधरा तारखेपर्यंत विशेष काहीही बदल नाही सोळा तारखेपासून थोडी ढगाळ परिस्थिती वाढेल सतरा तारखेलाही हलकी ढगाळ परिस्थिती वाढू शकते अठरा तारखेलाही थोडी ढगाळ परिस्थिती असण्याची शक्यता आहे एकोणीस तारखेला देखील थोडी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण होऊ शकते वीस तारखेला मात्र या ढगाळ परिस्थितीचा प्रभाव थोडा वाढेल कालपर्यंत वीस एकवीस तारखेपर्यंत जे काही वातावरण महाराष्ट्रात दाखवलं जात होतं त्याचा प्रभाव सध्या कमी होतोय मात्र अजून वातावरण बदलण्याची शक्यता कायम आहे बावीस तारखेपर्यंत आपल्याला या वातावरणाची वाट बघावी लागणार आहे बावीस ते वीस तारखेपर्यंत या वातावरणात किती प्रभाव निर्माण होतो यावर आपल्या सर्व अवलंबून आहेत एक अशी अपेक्षा आहे की मार्चमध्ये थोडा तरी पावसाचा प्रभाव महाराष्ट्रात निर्माण होईल आणि आपण त्या अंदाजावर लक्ष ठेवून आहोत आपला में व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाइक करा शेअर करा चॅनलला सब्सक्राइब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय बळीराजा